नमस्कार बालमित्रांनो, माझे पूर्ण नाव ओम रांजण डुंबरे. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वायगाव. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला एक पुस्तकची ओळख करून देणार आहे. त्याचे नाव आहे आणि माठ हसला. या पुस्तकामध्ये चार कथा कथा आहेत. या पुस्तकातल्या कथाचे नाव आहेत आणि माठ हसले एक कथा आहे, बंडू माझा गुरु हे दुसरी कथा आहे, चिंकी आणि मिंकी हे दुसरी कथा आहे, सापाची हुशारी हे तिसरी कथा आहे. तीनही कथा खूप ह्या चारही कथा ह्या खूप छान आहेत. मला यातली एक कथा आवडली. त्या कथेचे नाव आहे आणि माठ हसला. या कथेमध्ये मुलगी, माठ आणि वडील आहेत. मुलीचे म्हणणे आहे, माठामध्ये पाणी भरला तर माठ लढते. माठ कसा लढते? माठ मातीचा बनला राहते. माठामध्ये गड्डा पडला तर तेथून पाणी निघते. त्यालाच म्हणतात माठ लढणे.